राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजले सकाळचे दहा. मी मम्मी मंदिरात गेली म्हणून मी बघा कॉफी बनवतोय. इथे कॉफी पावडर मी ठेवले दूध उकळायला. चला कॉफी बनवून पिऊया. आपल्याला जायचे बाहेर थोड्या वेळात कामाला, पण पहिले एक कॉफी पिऊया, आपलं बाकीचे कामं करूया आणि मग जाऊया. मित्रांनो, आता मी साईडवरती बघा, आपल्या इथे चाललंय बघा मटेरियल शिफ्टिंगचं काम वरती टेरेसवरती. तुम्हाला वरती गेल्यावर दाखवतो. मग जेवण करतोय बघा, ही शेंगा चटणी आणि चपाती. थोडीशी गडबड झाल्यामुळे मी मम्मीला म्हणलं पटकन चटणी दे, चपाती दे, आणि लगेच मी निघतोय म्हणलं. उशीर झाला भरपूर. आणि हे बघा आपला इथं ब्लॉग बघतोय. चला मित्रांनो, जेवून घेतो, काम तर आपलं चालूच आहे. मित्रांनो, घरी बसलोय साईडवर ना, कमीत कमी एक तास झाला. आता मंदिरात जाऊन आलोय बघा भारताळी. काय होतंय का तुला? आता कर, आता कर, काय होतंय? आता नाही वय. कॅमेरा चालू केला की बंद करती असले आगावे. तसं काय आपली आता मॉनिटाईज झालाय आपला चॅनल, आपल्याला लय पैसे देत, तिला पैसे देत नाही आपण, असं वाटतंय त्याला. हो बघा, हो बघा, काय नाही, काय काय पाहिजे? काय नाही, बर बर, जॉब गप मला दे का ग? ए ए ठोंबी. हम्म, एवढं दिलं होय मला, एवढंच होय, नको मला तुझं तर. जेवण वगैरे झाले. आता बघा संध्याकाळचे सव्वा अकरा झालेत. तुम्हाला झूम करून दाखवतो बघा, सव्वा अकरा झालेत. भैयाने ना आज मार्केटमधून हा गल्ला आणलाय. हा गल्ला तुम्हाला दाखवतो मी कसा आहे. हा गल्ला आहे बघा, एक लाख रुपयापर्यंत ह्याचा अमाऊंट म्हणजे ते हे सिस्टीम आहे याची. ते बघा दोनशे पन्नास पन्नास शंभर पण काही ठिकाणी आहेत, दोनशे पाचशे असे, पाचशे जास्त आहेत. जे नोट आपण टाकल ती टिक मार्क करायची आणि हे गल्ला पूर्ण टिक मार्क कंप्लीट झाला तर ह्यात टोटल एक लाख अमाऊंट जमा होते. यासाठी आहे पार्थसाठी खास आणलेला आहे. आणि सगळ्यांनी आता बघा ह्याच्या गल्ल्यात पैसे टाकाय सगळे पुढे आलेले आहेत. आता बघा बाबू दर इथं बस.
इथं बस.
टाक टाक, हा टाक.
हे बघा मित्रांनो,
इथे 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 इथे. हा टाक टाक हा टाक.
पार
हा टाक बाळा टाक. हा टाक.
पार्थवी तिच्या गळ्यात पैसे टाकते.
धर बाबू, धर पिलू, तुला पैसे धरा.
ही चांगली गोष्ट आहे की तिला कोणी बाहेर गेलं की पैसे देतच, त्यामुळे आहे ना तिच्या गळ्यात ती पैसे साठवत राहील, कोणी खर्च करणार नाही तिचे पैसे. आपलं आले की टाकून देईन.
हा टाक, हा टाक.
तिला एक चांगली सवय आणि पैसे बचतची सवय लागन.
टाक पिलू, टाक टाक. हा तर हे हे पण धर, हे पण धर, हे पण टाक पिलू.
हा.
हा तर टाक.
हा. इकडे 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 अलीकडे अलीकडे. हा हा, थोडस थोडस.
हम्म, हम्म. टाक पिलू, थांब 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 थांब. हा टाक, हा टाक, हा टाक.
हा हा हा, इशा हा टाका टाका.
हा हा, किती गल्ला झाला आज?
हा अजून एक, अजून एक धर, अजून एक घे.
बघ बाबांकडे, बघ बाबांनी आणले.
हो पा
अरे थांब, मार किती कुठे काय काय टाकलंय?
काय माहिती लक्षात आहे.
हा
हा.
हा, छान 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 पिलू.
हा, टाक टाक टाक, टाकू दे टाकू दे.
हे टाक टाक. हे इथे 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 टाक, इथे टाक.
हा टाक.
हा झालं, संपलं ना?
छान. संपला.
आता काय करायचं आता इथं?
बघा पार्थवी कशी थांबली आता. हे इकडे बघ, इकडे बघ पिलो, इकडे बघ.
इकडे बघा बेटा.
अरे अरे, अरे, हळू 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 हळू. तिला आनंद झालाय, नवीन काही तर गोष्ट भेटली तिला. काय कळ. पैसे टाकले वय?
हा, किती पैसे टाकले, किती पैसे टाकले ग?
किती पैसे टाकले तू? दोन दोन पैसे टाकले वय.
बर,
बा सगळ्यांना thank you म्हण, thank you म्हण पिलू, पिलू thank you म्हण, thank you सगळ्यांना, thank you म्हण सगळ्याला म्हण.
तर उद्या पण टाकायचा. हो.
हा हा हा,
हो, दोन तीन दोन.
ठीक आहे ठीक आहे, चला चला. हा मग झोपा आता, झोपा.
चला.
देऊन टाक बाबांकडे, देऊन टाक बाबांना, ठेवून द्या, ठेवून द्या. ती डमडम देऊन जाईन, डमडम घेऊन जाईन, ठेवून द्या.
दे.
नको वय, चला.
चला.
ती द्यायनाच नाही कोणाला आता, ही घेऊन झोपते काय.
दाखव दाखव.
हम्म.
एक थांब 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 थांब. काय करायचं माहिती आहे का?
हम्म.
लगेच.
सुकलं नाही तर पुसलं ते काय.
एकच मिनिट.
चला, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजचा पार्थवीचा जो गल्ला कसा वाटला, काय युनिक वाटला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. शुभरात्री.